shirdi आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या मागील बाजूस असलेल्या काकडी शिवारात आज पहाटेच्या सुमारास घडलेल्या दुहेरी हत्याकांडामुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. अज्ञात हल्लेखोरांनी भोसले यांच्या वस्तीवर घात केलेल्या हल्ल्यात कृष्णा साहेबराव भोसले वयवर्षे अंदाजे पस्तीस आणि त्यांचे वडील साहेबराव भोसले यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या हल्ल्यात सारखाबाई भोसले गंभीर जखमी असून त्यांच्यावर प्रवरा ग्रामीण रुग्णालय लोणी येथे उपचार सुरू आहेत. हल्लेखोरांनी घरात प्रवेश करत अचानकच हल्ला केला. या घटनेत गायजाबाई या वृद्ध महिला बचावल्या असून त्यांना ऐकू येत नाही व दिसत नसल्यामुळे हल्लेखोरांच्या लक्षात आल्या नाहीत अशी माहिती मिळत आहे. घटनेची माहिती सकाळी डेअरी चालकाच्या संशयावरून समोर आली. सकाळी नेहमीप्रमाणे दूध घेण्यासाठी कोणीच न आल्याने डेअरी चालकाने शेजारील शेतकऱ्यांशी संपर्क साधला. त्या शेतकऱ्याने भोसले यांच्या घरी जाऊन पाहणी केल्यावर ही धक्कादायक घटना उघडकीस आली. घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देत तपासाला गती दिली. आरोपी दुचाकीवरून फरार झाल्याची प्राथमिक माहिती असून खुनाचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट आहे. पोलिसांकडून परिसरात कसून शोध मोहीम सुरू असून या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.